अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अंदाजपत्रक सादर केलं. हे अंदाजपत्रक सर्वसामान्यांसोबतच सर्व घटकांना न्याय देणारं आणि सर्वसमावेशक आहे. त्याचबरोबर कोकणसाठी नारळ, काजू, मासे, पर्यटन अशा गोष्टींवर अंदाजपत्रकात भर देण्यात आला आहे. त्यामुळे कोकणवासियांसाठी हे बजेट उपयुक्त आहे, अशी प्रतिक्रिया भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली. कुडाळ भाजप कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निर्मला सीतारामन यांनी मांडलेलं बजेट पूर्णपणे ऐकण्यात आलं. हे अंदाजपत्रक सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भाजपकडून येत्या 10 फेब्रुवारीपर्यंत केलं जाणार असल्याचंही सावंत यांनी यावेळी सांगितलं. यावेळी रणजित देसाई, संध्या तेरसे, संजय वेंगुर्लेकर, राजू राऊळ, श्रीयुत झाटे, बंड्या सावंत, सुनील बांदेकर, राजू गवंडे, किरण शिंदे, ममता धुरी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 1 फेब्रुवारी केंद्रीय अर्थसंकल्प आत्ताच जाहीर झाला. अजूनही आमच्या अर्थमंत्री ज्यांनी सलग 9 वर्ष अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडला त्या सौ निर्मला सीतारामन या अर्थसंकल्पावर आता त्यांचं भाषण सुरू आहे. आणि या सगळ्या अर्थसंकल्पातल्या तरतुदींविषयी भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांवर एक विशेष जबाबदारी दिलेली आहे की आजच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही तरतुदी होतील त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. यासाठी एक अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प प्रचार आणि प्रसार अभियान अशा प्रकारचं एक अभियान या 10 तारीखपर्यंत सुरू आहे. आणि त्या अभियानाअंतर्गत आज आम्ही प्रत्येक आमच्या मंडळाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सामूहिकरित्या पदाधिकाऱ्यांनी अर्थसंकल्प समोर बघितला आणि त्याविषयी आपलं जे मत आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं अभियान सुरू झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या अभियानाचे जिल्हा संयोजक आहेत श्री रणजित देसाई, जे आमचे जिल्हा सरचिटणीस आहेत, आणि त्याचबरोबर आमचे व्यापारी आघाडीचे, उद्योग आघाडीचे जे <clears throat> हे आहेत संयोजक आहेत जिल्ह्याचे सुधीर जाटिये साहेब, तर ते याचे सदस्य आहेत. राजू परब आमच्या सोशल मीडियाचे संयोजक आहेत, तेही या कमिटीचे सदस्य आहेत. काही महिला या सदस्य आहेत. आणि त्याजोगे जयेश चिंचळकर युवा वर्गामधून, श्वेता कोरगावकर महिला वर्गामधून आहेत. आणि ही कमिटी येत्या 10 तारीखपर्यंत आजचा सगळा अर्थसंकल्प आहे तो सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न करणार आहेत. आज आम्ही अर्थसंकल्प बघितला, अजूनही अर्थसंकल्प सादर होण्याची काही कार्यवाही सुरू आहे. आणि या पार्श्वभूमीवर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग 12वा अर्थसंकल्प आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. आणि तुम्हाला माहित असेल की 2015 पासून आजपर्यंत या 12 वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये इतक्या तरतुदी या आपल्या NDAच्या नेतृत्वाखालील सरकारने केलेल्या आहेत. आणि त्यामुळे संपूर्ण देशभरातलं एक वातावरण सगळ्याच क्षेत्रामध्ये देशातल्या प्रत्येक घटकापर्यंत विकास कसा पोचेल, खरं तर भारतीय जनता पार्टी ही अंत्योदय या संकल्पनेवर आधारित आहे आणि त्याचंच खरं जिथं जातं उदाहरण या 15 वर्षाचे अर्थसंकल्पात तुम्हाला माहित आहे. प्रत्येक वेळच्या अर्थसंकल्पावर चर्चा झालेल्या आहे. तुम्ही पत्रकार मित्रांनी सुद्धा यावर चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. समाजातल्या विविध स्तरातून चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आजच्या या अर्थसंकल्पावर सुद्धा मला असं वाटतं की अत्यंत चांगल्या पद्धतीचा आणि जो गेल्या 11 वर्षाचा टप्पा आहे, थोड्या थोड्या त्याचं अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टी ज्या लोकांना अपेक्षित आहेत त्या वाढल्या पाहिजेत, त्या प्रत्येक वर्षी ऍड होत चाललेल्या आहेत. आणि अशा दृष्टीने आजचा हा अर्थसंकल्प फार महत्त्वाचा आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या अर्थसंकल्पावर समाधानी आहोत आणि या अर्थसंकल्पातल्या सगळ्या तरतुदी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू. आजचा जर अर्थसंकल्प आपण बघितला तर त्या अर्थसंकल्पामध्ये सगळी क्षेत्र कव्हर केली आहेत. म्हणजे त्यामध्ये आध्यात्मिक क्षेत्र आहे, शिक्षण क्षेत्रावर भरीव तरतुदी आहेत, आरोग्य क्षेत्र आहे, लघु उद्योजकांना स्थान दिलेलं आहे, शेती तर प्रमुख विषय आहे की ज्यामध्ये अनेक तरतुदी केलेल्या आहेत, क्रीडा क्षेत्र सुद्धा या सगळ्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर जो एक फोकस एरिया आहे महिला वर्ग आणि युवा वर्ग यांनाही या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये चांगल्या पद्धतीच्या तरतुदी किंवा त्यांना दिलासा देणारा असा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पामध्ये आपण बघितलं असेल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या 12 वर्षामध्ये आतापर्यंत 25 कोटी लोक ही दारिद्र्य रेषेच्या वरती आली. खरं तर अर्थसंकल्पाचं हेच यश आहे की दारिद्र्य रेषेखालील 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम या आजपर्यंतच्या अर्थसंकल्पाने केलं आहे. आणि मला वाटतं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा एक मोठा संकल्प, मोठं उद्दिष्ट या दारिद्र्य रेषेच्या लोकांना वर आणण्याचं यामध्ये आहे. आत्मनिर्भर भारत हा जो विषय आहे, सरकारचं हे लक्ष आहे, तर त्या आत्मनिर्भर या विषयावर सुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारच्या तरतुदी आहेत. गेल्या 12 वर्षापासून नियोजनबद्ध विकास जो भारताच्या सगळ्या अंगांना, सगळ्या बाजूंना, चौ दिशेला पसरेल अशा प्रकारचा विकास करण्यावर याचं भर आहे. लोकांचं, सामान्य लोकांचं जीवनमान उंचावण्यावर या अर्थसंकल्पाचा भर आहे. तुम्हाला माहित आहे की आत्मनिर्भर भारताच्या अंतर्गत देशांतर्गत उत्पादन वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टी करता येतील, मग त्यातली कररचना असेल, लघु उद्योजकांना प्रोत्साहन असेल, या सगळ्या गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत. कृषी क्षेत्रात बऱ्याचशा गोष्टी या अर्थसंकल्पाने, मग आपलं केंद्र असो, राज्य असो, या सगळ्यांनीच विशेष लक्ष कृषी उत्पादन वाढवण्यावर दिलेलं आहे आणि त्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं आहे. किसान सन्मान सारखी योजना काढली आहे, खत आणि बाकी सगळ्या गोष्टींवर सबसिड्या दिल्या आहेत, कर्जाच्या काही योजना आणलेल्या आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्रातली उत्पादकता वाढवण्यावर या अर्थसंकल्पाचा भर आहे. आर्थिक विकास दरात सुद्धा वाढ हे आपलं भारताचं या सगळ्या अर्थसंकल्पातलं पहिलं कर्तव्य आपलं आहे.
दुसरा एक विषय आरोग्याच्या बाबतीत आहे की भारताला बायोफार्माचा हब बनवण्यासाठी 10,000 कोटीची भरपूर तरतूद केलेली आहे. त्याजोगे आरोग्य क्षेत्रामध्ये बायो फार्माचा हब होईल आणि आरोग्यातल्या संशोधन या विषयावर मोठं काम करता येईल यासाठी ही मोठी तरतूद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर असेल, मधुमेह असेल, हा जोरात भारत देशामध्ये वाढतोय. याचं प्रमाण फार वाढलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य माणूस चिंतित आहे. आणि याचा जो उपचाराचा खर्च आहे तो आजपर्यंत बराच होता. जेनेरिक मेडिसिनच्या साहाय्याने तो कमी कमी करत आपण आणलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये त्या सगळी औषधं स्वस्त करण्याचं एक अभिवचन सरकारने दिलेलं आहे. गरीब कल्याणवर सरकारचा भर तर आहेच, त्यामुळे मोफत रेशन आणि या सगळ्या योजना पण पुढे चालू राहणार आहेत. सेमी कंडक्टर क्षेत्रावर एक मोठं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. 40,000 कोटीची तरतूद यामध्ये आपण केलेली आहे. रोजगार वाढवण्यासाठी आणि बाकी भारताचं उत्पादन वाढवण्यासाठी केमिकल पार्कची उभारणी पण आपण करणार आहोत. सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आहे आणि जो आपल्या देशी संकल्पनेशी संबंधित आहे, तो खादी आणि हातमाग वाढीवर आपण भर देणार आहोत आणि या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी भरीव तरतुदी आहेत. इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स ज्याचं मार्केट देशभरामध्ये फार मोठं आहे आणि आजपर्यंत आपण हे सगळं आयात करत होतो, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्सच्या उत्पादनासाठी सुद्धा 40,000 कोटीची तरतूद केलेली आहे. या सगळ्या योजना ज्या आहेत त्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रत्येक नागरिकाला रोजगार देणार आहेत, आर्थिक स्थैर्य देणार आहेत, सामान्य माणसाचं जीवन उंचावणार आहे असं मला वाटतं. आपल्या सगळ्यांना माहित असेल की सन्मान्य राणे साहेबांनी MSMEचं खातं सांभाळलं होतं आणि त्या काळामध्ये MSMEची खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर या विषयाची सुरुवात झालेली होती आणि आता मात्र याच्यामध्ये 10,000 कोटी इतकी भरीव तरतूद केलेली आहे. त्यामुळे लघु उद्योजक निर्माण होण्याचं मोठं काम या वर्षभरामध्ये या 10,000 कोटीच्या माध्यमातून होईल. अर्थसंकल्पामध्ये घोषणा झाली आहे आणि पुढील 5 वर्षामध्ये अनेक जलमार्ग वाहतुकीची कोंडी आणि बाकी सगळ्या अपघात या सगळ्या विषयावर मार्ग काढण्यासाठी राष्ट्रीय जलमार्ग उभारण्याचं पण काम एक मोठं केलेलं आहे. हा सुद्धा नागरिकांना दिलासा देण्याचा विषय आहे. महाराष्ट्राबाबत आपण म्हटलं तर Mumbai Pune high speed rail corridor तयार करण्याचं एक मोठं आश्वासन या सगळ्यामध्ये आहे. खास सगळ्यात महत्त्वाचा विषय की आज आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता भासते, त्यामुळे सरकारने आयुष्यमान योजना आणली, पैशाची तरतूद केली तरी ग्रामीण भागामध्ये विशेषतः तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे एकीकडे आपण योजना देतो, पैसे देतो, पण उपचार करणारा जो मेन फॅक्टर आहे तोच इथे उपलब्ध नाही. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर निर्माण करण्यावर या सगळ्या ह्याच्यामध्ये भर दिलेला आहे आणि तो सुद्धा खाजगी आणि सरकारी क्षेत्रामध्ये दोन्ही क्षेत्रामध्ये हा होईल. 10,000 वर्षामध्ये मागाशी मी म्हटलं तसं 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर आलेले आहेत. पुढचा संकल्प सुद्धा मोठा आहे. त्यामध्ये अजून एक विषय आहे की बऱ्याच वेळा मुलींच्या शिक्षणासाठीच्या व्यवस्था करताना आपण त्यांना बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा देतो, पण ज्या शहरामध्ये त्यांना शिक्षण घ्यायचं असतं अशा शहरांमध्ये त्यांच्या निवासाची व्यवस्था होत नाही आणि त्यामुळे पालक चिंतित असतात. बऱ्याचदा ते शिक्षण घेणं टाळलं जातं. तर त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलींसाठी, शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मुलींसाठी असं एक हॉस्टेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये करावं असं या अर्थसंकल्पामध्ये अंतर्भूत केलेला आहे हा विषय आणि तो तडीस जाईल. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की खेलो इंडिया हे अभियान जे सुरू झालं ते खेलो इंडियाच्या अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर अनेक क्रीडा प्रकारातले खेळाडू भारताने तयार केले आणि त्याचं आपल्याला प्रतिनिधित्व ते लोक देशाबाहेरच्या स्पर्धांमध्ये, ऑलिम्पिक असेल आणि इतर स्पर्धांमध्ये करताना आपल्याला दिसतात. तर खेलो इंडियाच्या मिशनच्या माध्यमातून अजूनही क्रीडा क्षेत्रातल्या सुधारणांवर आपण भर देणार आहोत. शैक्षणिक क्षेत्राचा मगाशी मी उल्लेख केला तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये 10,000 शाळांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब उभारणार आहे. आजचं युग हे थोडंसं स्पीडी आहे आणि त्या सगळ्यामध्ये शाळांमध्ये त्यांचं रेग्युलर जे शिक्षण आहे, अकॅडमिक जे एज्युकेशन आहे, त्याच्याबरोबरच आपल्याला कंटेंट क्रिएटर लॅबची उभारणी सुद्धा करणार आहे. त्याचाही लाभ अनेक विद्यार्थ्यांना होणार आहे. सिंधुदुर्गाच्या बाबतीत म्हटलं तर 2-4 मध्ये काही तरतुदी येतील, पण आता सध्या जो जाहीर झाला त्यामध्ये 2-4 विषय आम्हाला महत्वाचे जे वाटले ते नारळ आणि काजू उत्पादन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये भरपूर होतं आणि त्या सगळ्याला अर्थसंकल्पामध्ये ज्याचा उल्लेख केलाय की नारळ आणि काजू याचं संवर्धन करण्यासाठी एक विशेष योजना आणली जाणार आहे. बऱ्याच वेळा नारळ उत्पादकांचे अनेक प्रश्न आहेत आणि काजू नारळ बोर्डाच्या माध्यमातून या सगळ्या विषय वरपर्यंत गेलेले होते आणि त्यातून विशेषतः काजू आणि नारळ हे कोकणचं जे उत्पादनाचं हे आहे किंवा याच्यावर आपलं सगळं अवलंबून आहे, तर त्यासाठी सुद्धा एक आहे. दुसरं मत्स्यपालन हा विषय कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, तर मत्स्यपालनासाठी सुद्धा 500 अमृत जलाशय उभारण्याची योजना आहे आणि मला वाटतं ह्या दोन्ही योजनांचा लाभ आपल्या जिल्ह्याला चांगल्या पद्धतीने करून घेता येईल. दुसरं एक, आता गेल्या काही वर्षामध्ये पशुपालनासाठी आपण प्रयत्नशील आहोत. सहकार क्षेत्र असेल आणि बँका वगैरे असतील तर आपण ते पशुपालनाचा विषय हाती घेतलाय, तर आता अत्यल्प दराने पशुपालनासाठी कर्ज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये ज्या काही जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा देशभरामध्ये दुग्ध व्यवसायाला ज्याला आपण ती एक क्रांती, दुग्ध क्रांती म्हणतो, तर त्या सगळ्या गोष्टीला थोडासा बढावा मिळेल. आणि बाकी दुसरा विषय महिलांसाठी आहे की महिलांच्या सबलीकरणावर तर याच्यामध्ये अनेक तरतुदी आहेत, पण ग्रामीण महिलांसाठी एक she mart, SHE she mart अशा पद्धतीचं एक मार्ट प्रत्येक ग्रामीण भागामध्ये तयार करण्याचा संकल्प आहे. त्याचबरोबर कररचनेच्या पुनर्रचनेचा विचार सुद्धा केला आहे. टॅक्स भरणारे जी लोक आहेत ते आपल्याला माहित आहे की गेल्या वर्षी 12 लाखापर्यंत ती मर्यादा गेली, आता त्यामध्ये अजूनही या सगळ्या पुनर्रचनेवर विचार करण्याचा विषय सुद्धा या सगळ्यामध्ये केला जाणार आहे. अशा अनेक गोष्टींनी परिपूर्ण असलेला असा अर्थसंकल्प आज आमच्या निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलाय. सन्माननीय मोदीजी यावर विशेष विश्लेषणात्मक आपलं भाषणही देतील. आणि तुम्हाला पत्रकार मित्रांना विनंती आहे की या सगळ्यातल्या चांगल्या ज्या तरतुदी आहेत, कधी कधी असं होतं की विषय मोठे असतात तर त्याचा थेट फायदा आपल्याला काय आहे सामान्य लोकांपर्यंत त्यांना समजत नाही आणि त्याच्यामुळे ते समजलं पाहिजे की एखादी मोठी गोष्ट घडत असताना त्याचा अप्रत्यक्षपणे आपल्या रोजगाराला, आपल्या उत्पादन वाढीला, आपल्या आर्थिक आपलं जीवनमान उंचावण्यासाठी उपयोग होतो. यासाठी हे प्रचार आणि प्रसार अभियान आहे. आम्ही पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे विशेष आभार मानतो. मगाशी मी उल्लेख केला की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये चांगली तरतूद आहे. तर 500 मंदिरांसाठी 5,000 कोटीची तरतूद निर्माण केलेली आहे. दुसरं आपल्याला अजून एक उपयोगी पडणारा एक विषय आहे तो म्हणजे पर्यटन. तर 20 जगप्रसिद्ध जी काही पर्यटन स्थळं आहेत पहिल्या टप्प्यामध्ये, तर या 20 याच्यावर 10,000 गाईड तयार करायचं काम सुरू आहे. आणि मग याच्याच अनुषंगाने आपली जी काही पर्यटन स्थळे आहेत, आपला पर्यटन जिल्हा आहे, त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे विषय पुढे सुरू होतील. त्यामुळे या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.